छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहरातील आडवा फाटा भागात सोमठाणे येथील शिवसरस्वती फाउंडेशन चैतन्य संस्था प्रेरित सहारा व हिरकणी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने बचत गटातील नवोदित उद्योजकांनी बनवलेल्या वस्तूचे भव्य प्रदर्शन व विक्री कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात शिंदेगाव येथील यश स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रुपाली समाधान बोराडे यांनी लावलेल्या रेडीमेड ड्रेस, मिठाई, ज्यूस, पापड स्टॉल व पिझ्झा सेंटरने सर्वांचे लक्ष वेधले. बचत गटाच्या माध्यमातून सध्या महिला स्वावलंबी बनत आहे. हस्तकला, पाककला, इतर कलांच्या माध्यमातून महिला सबलीकरणकडे वाटचाल करत आहे. त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाउंडेशन सिन्नर, चैतन्य संस्था प्रेरित सहारा व हिरकणी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 19 फेब्रुवारी व सोमवार 20 फेब्रुवारी रोजी बचत गटातील नवोदित उद्योजकांनी बनवलेल्या वस्तूचे भव्य प्रदर्शन व विक्री कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात विविध बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तू प्रदर्शनात स्टॉलच्या माध्यमातून विक्रीसाठी ठेवल्या होत्या. त्यात शिंदेगाव येथील यश स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रुपाली समाधान बोराडे व सचिव अनिता संतोष खेमनर यांनी तयार केलेल्या उडीद पापड, पिझ्झा, पावभाजी, रेडीमेड ड्रेस, मिठाई व ज्यूस स्टॉलने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. प्रदर्शनात आलेल्यांच्या मागणीनुसार प्रत्यक्ष पिझ्झा व पापडची विक्री करण्यात आली. कार्यक्रमात विविध मान्यवर व बचत गटातील महिलांसह सहारा ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ प्रेरित शिंदेगाव येथील यश स्वयंसहाय्यता बचत गटाच्या मॅनेजर रामेश्वरी म्हस्के आदी उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह मिराज शेख.
रुपाली समाधान बोराडे माझं नाव. आम्ही शिंदे गावातून आलेलो आहोत. आमच्या बचत गटाकडनं चैतन्य संस्था सहारा प्रेरित स्वयंसिद्ध संघ सिन्नर यांच्याकडनं इथे 19 फेब्रुवारी निमित्त प्रदर्शन ठेवण्यात आलं. त्याचं उद्घाटन करण्यासाठी सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते झालं व त्या आम्ही हे प्रदर्शनात वस्तू ठेवल्या, पिझ्झा, पाणीपुरी व आमचा शिंदे गावात पापड गृह उद्योग पण चालू केला आहे, प्रांजल गृह उद्योग. त्याच्यात आम्ही पापड ठेवलेले आहे, उडदाचे पापड. आणि तुम्ही सर्वांनी आमच्या स्टॉलला भेट द्या व आमच्या वस्तू कशा आहेत, पापड कसे आहेत ते टेस्ट करून आम्हाला सांगा. आम्ही दोघी पार्टनर आहेत, या अनिता खेमनार या पण एक काही शब्द बोलतील.
आलेलो आहे इथे. आम्ही काल 19 फेब्रुवारी निमित्त स्टॉल लावले होते आणि आज दुसरा दिवस आहे त्याचा. काल भरपूर प्रतिसाद मिळाला. आम्ही पापड बरोबर आम्ही पिझ्झा पण तयार करून विकला कालच आणि आज दुसरा दिवस आहे, आजही चांगला प्रतिसाद भेटतोय आम्हाला.
मी रामेश्वरी मस्के, चैतन्य प्रेरित सहारा 2 संघामध्ये मी व्यवस्थापक म्हणून काम करते. आमची चैतन्य संस्था आहे राजगुरुनगर खेडे येथे आमचं हेड ऑफिस आहे. 42 संघांचे आमचे काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक जिल्हा तालुका लेवलला काम चालू आहे. त्यापैकी सिन्नर तालुक्यामध्ये जे आता हे भरलेला प्रदर्शन भरलेलं आहे. तर त्यामध्ये भरपूर महिलांनी सपोर्ट केलेला आहे. 50 स्टॉल लागलेले आहे. त्या संघ तर हिरकणी संघ आहे, हिरकणी संघाचे देखील 350 महिला बचत गट आहे आणि सहारा 1 संघाचे पण 350 महिला बचत गट आहे. त्याचबरोबर सहारा 2 जे नाशिक तालुक्यातलं काम चालू आहे, तर नाशिक तालुक्यामध्ये देखील 220 बचत गट आहे. तर त्याच 220 बचत गटांपैकी आता जे स्टॉल लागलेले त्यामध्ये देखील 10 महिला बचत गट आहे आणि त्यापैकी हा यश महिला बचत गट जो आहे का त्यांनी मोठ्या उत्साहाने त्यांनी वेगवेगळे प्रोडक्ट आणलेले आहे. खाद्यपदार्थाची विक्री पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यांनी पिझ्झा, त्यानंतर बर्गर आणि जे उपवासाचे खाद्यपदार्थ, त्यानंतर पावभाजी आणि पापड. मेन म्हणजे या गटाने काय केलेलं आहे, संघाचं कर्ज घेऊन एक वैयक्तिक बिझनेस सुरू केलेला आहे त्यांचा, का त्याच्यातून आता त्यांना इन्कम पण सुरू झालेलं आहे. त्यांनी 1 लाखाचं मशीन घेतलेलं पापडचं आणि तो पण त्यांचा बिझनेस चांगल्या प्रकारे चालू आहे. तर पुढच्या वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
इथं सिन्नर तालुक्यामध्ये 15 वर्षापासून जी सुरुवात झाली आहे त्यामध्ये महिलांचे बचत गट तयार करणं, त्यांना पुढे जाऊन प्रशिक्षण देणं, त्यांची कर्ज आर्थिक जी गरज आहे ती भागवणं, इथपर्यंत आतापर्यंत आम्ही काम करत होतो. पण वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आम्हाला महिलांना उद्योग व्यवसायाकडे वळवण्यासाठी जे काही प्रशिक्षण वगैरे देण्याची संधी मिळाली. तर आम्ही FWWB आणि महिंद्रा अँड महिंद्रा या दोन्ही याच्याकडनं आम्हाला प्रशिक्षण देण्याची संधी मिळाली. त्यांच्या माध्यमातून आम्ही महिलांना व्यवसाय कसा करावा, व्यवसाय कसा वाढवावा आणि मार्केट कसं शोधावं या वेगवेगळ्या पैलूंवरती आम्ही त्यांना प्रशिक्षण दिले. त्या प्रशिक्षणानंतरचा जो आहे परिणाम तो आम्हाला कसा बघता येईल याच्यासाठी आम्ही म्हणून हे प्रदर्शन घ्यायचं असा आम्ही विचार केला. तर ते प्रदर्शन आता कालपासून 19 व 20 फेब्रुवारीला इथं आडव्या फाटा वंजारी मैदानावरती आम्ही महिलांनी ज्या वस्तू बनवलेल्या आहेत तर ते वस्तूंचं लावलेलं आहे. तर 19 तारखेला पण आम्हाला चांगल्या प्रकारे याला प्रतिसाद मिळाला आणि आज 20 तारखेला पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. याचा उद्देश एकच होता की महिला आज ज्या वस्तू बनवतात किंवा जे काही बनवत असतील तर ते फक्त त्यांच्या घरामध्ये किंवा त्यांच्या गावापुरतं मर्यादित राहत होतं. पण ते कसं आम्हाला इतर ठिकाणी किंवा तालुका पातळीवरती कसं मांडता येईल आणि लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठीचा प्रयत्न म्हणून आम्ही हे आज 19 आणि 20 तारखेचं महिलांचं नवोदित ज्या उद्योजिका आहेत त्यांचं भव्य प्रदर्शन आणि त्यांची विक्री करण्याचा आम्ही जे आहे ते काम म्हणजे ठरवलं होतं कार्यक्रम आणि तो आज आमचा सक्सेसफुल पण झाला आहे.
नमस्कार, माझं नाव सुवर्णा गोरडे बोडके. मी गेल्या 12 वर्षांपासून चैतन्य ग्रामीण महिला युवक व बालविकास संस्था या संस्थेमध्ये हिरकणी संघ जो आहे त्या हिरकणी संघामध्ये काम करते. आता सध्या माझ्याकडे 2 संघांची जबाबदारी आहे. त्यात एक हिरकणी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ सिन्नर, ज्यामध्ये आता जवळपास 375 गट आहेत आणि एक समशेरपूरचा देवकन्या ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ समशेरपूर हा आदिवासी भागातील संघ आहे. या अशा 2 संघांचं मी काम करत आहे. जवळपास आता 550 समूह माझ्या संघांसोबत जोडलेले आहे. आणि आजचं जे कार्यक्रमाचं जे प्रयोजन आहे कालचं आणि आजचं, जसं कविताताईंनी सांगितल्याप्रमाणे चैतन्य ही एक महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात काम करणारी संस्था आहे. गेल्या 30 वर्षांपासून संस्थेचं कामकाज सुरू आहे. सुरुवातीला जे आहे महिलांना सक्षम करण्यासाठी आपण बचतीच्या जे काही माध्यम आहे त्याचा वापर केला, महिलांना बचत करायचं संस्थेने शिकवलं. त्याच्यानंतर आज 12 वर्षांपासून सिन्नर तालुक्यात देखील संघाचं काम चालू आहे. तर आधी बचत, त्याच्यानंतर कर्ज आणि याच्यासोबतच समाजामध्ये पण महिलांना एक प्रतिष्ठा मिळावी. आणि महिलेला प्रतिष्ठा केव्हा मिळते तर ज्यावेळेस महिला स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करेल त्यावेळेस महिलेला प्रतिष्ठा मिळते. कारण आजपर्यंत आपण बघतो गेल्या आपल्याकडे पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि आपली ही जी पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे स्त्रियांच्या हातामध्ये तसं काही कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांना निर्णय घेण्याचे अधिकार नसतात. परंतु आपली ही एकमेव संस्था अशी आहे ती फक्त महिलांसोबत काम करते आणि महिलांसोबत काम करत असताना महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं, महिलेला पण इतर म्हणजे जसं पुरुषांना अधिकार आहे त्याचप्रमाणे महिलेला पण त्यांच्यासोबत समान अधिकार मिळावा म्हणून आपण हे संस्था काम करत आहे. आणि त्याचसोबत बचत कर्ज ह्या गोष्टी आहेत. आणि आजचं हे कालचं आणि आजचं जे प्रदर्शन आहे याचं जे आयोजन केलेलं आहे ते एक ज्या महिला उद्योजक आहे त्या महिला उद्योजकांना कुठेतरी एक स्वतःचं त्यांचं व्यासपीठ मिळावं म्हणून आपण या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रशिक्षणाला मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक उद्योजकतेकडे ह्या महिलांनी एक यशस्वीरित्या पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि ते पाऊल यशस्वी झालेलं आहे.